नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी आता धाराशिव येथे कलेक्टर ऑफिसवर आता इथे पोहोचलेलो आहे. तिकडे उपोषण चालू आहे. याच्या अगोदर 6 महिन्या अगोदर माझे वडील हुकमत मुलानी यांनी तुम्हाला यांची बातमी दाखवली होती. एक 40 दिवस अगोदर त्यांचं निधन झालं. आता मी त्यांची दुसरी बातमी, मी तुम्हाला त्यांची बातमी दाखवत आहे. आता बघा, बघा इकडे त्यांच्या मागण्या, इकडे त्यांनी उपोषणाला इथं बसलेले आहेत. त्यांच्या मुलाचं निधन झालं असं त्यांनी आपल्याला सांगत आहेत. आपण त्यांच्यापाशी जाऊया आणि त्यांच्या मागण्या काय आहेत ते आपण जाणून घेऊया. चला. काय नाव तुमचं?
माझं नाव शिवाजी टलकर.
तुमच्या मागण्या काय काय आहेत?
माझी मागणी पहिली एकच मागणी आहे की SIT लागणं. SIT पहिली मागणी माझी, कारण हे माझ्या मुलाची दहावीच्या निकालाच्या आधी 3 दिवस आधी निकाल लागला. त्या म्हणजे त्या 3 दिवस आधी मुलगा मयत झाला माझा. पण असे भयानक यांनी मारलेला आहे, सगळं प्लॅन करून यांनी मारलेला आहे. आणि जे जे आपल्या चार्जिंग बंब बसला शेरखाने, नितीन शेरखानेच्या चार्जिंग बंब बसला, फुटेज घेतले नाही. आणि प्रियदर्शिनी दूध डेअरी बसले, फुटेज घेतले नाही. जी MSCBची लाईट बंद केली त्यांनी, जो पुलावरची 2 लाईटी बंद केली, ती फुटेज घेतले नाही. आणि आरोपी जी येत आहेत ते तिथले फुटेज घेतले नाहीत. म्हणजे ह्यांनी सगळं म्हणजे जे करायचं त्यांनी त्यांनी केलंय. मला माझं म्हणणं आहे की ह्या त्यासाठी लागलीच पाहिजे, त्याशिवाय मी इथनं उठणारच नाही.
बरं, आता तुमच्या मागण्या, तुम्हाला आता कोणी आलतं का नाही इकडे भेटायला?
नाही, कोणी आलं नाही. आम्ही जाऊन स्वतः कलेक्टरला जाऊन आता आज भेटलो. कलेक्टर साहेबांनी म्हणले तुमची मागणी काय आहे पहिली सांगा म्हणले. आमची मागणी एकच मागणी आहे की SIT लागणी पाहिजे. मग त्या कलेक्टर साहेबांनी SP मॅडमला सांगितलं की बाबा जा तुमच्याकडे 2 उपोषणाचे 2 माणसं पाठवतो आहेत आणि त्यांच्या मागण्या काय आहेत बघा म्हणले. आजी साहेब बी आले तिथं, ते गेलो आम्ही दोघं जण मिळून तिथं SIT SS ला गेलो. मग तिथं आजी साहेब बी मिळाले, म्हणजे आम्हाला सांगितले. SP madam बोलले की तुमच्या मागण्या काय आहेत म्हणले. मागण्या आमची एकच आहे, आरोपीला अटक करण्यात, तात्काळ अटक, फरारी आरोपीला अटक करण्यात यावी आणि जो ह्या त्यासाठी लागण्यात यावी म्हणले.
बरं, आता तुम्ही किती दिवस झालो उपोषण करताय आणि ह्याच्या अगोदर कधी केलं होतं उपोषण?
त्याच्या अगोदर 2 वेळेस उपोषण केलं आहे. त्यात या दोन्ही उपोषणला आम्हाला आश्वासन देण्यात आपल्याला कलेक्टर साहेबांनी आश्वासन दिलं की आम्ही पकडू. काय आम्हाला ह्या ते दिलेलं नाही, हे दिलं नाही. दराडे साहेबांनी कलेक्टर साहेबांनी आम्हाला थोडे बहुत आश्वासन म्हणजे आरोपी आम्ही अटक करू आणि कडक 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 कारवाई आणि फुटेज घेण्यात येईल मला सांगितले होते. फुटेज काही नाही आता पण घेतले नाही, 4 महिने झाले, आता फुटेज घ्यायच लागली त्यांनी अजून.
तुमच्या मुलाचं नाव काय?
मारुती शिवाजी टलकर.
आता तुमच्यासोबत इथं तुमच्या पत्नी आहेत, म्हणजे त्या मुलाची आई आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. चला तिकडे. काय नाव तुमचं?
माझं नाव आशा शिवाजी टलकर.
काय सांगचाल तुम्ही, इथे उपोषणाला कायसाठी बसला?
काय यासाठी हो म्हणून बसला. आमच्या मुलाला वाय जगवायचं, आमचा मुलगाच होता आमचं. यासाठी हो पहिलं तर गोष्टी आमचं मागणी यासाठी हो. पुन्हा एक मग आमच्या मुलीला नोकरीला याव, नोकरी हो. शाळा शिकलेला आहे. हाय ते काठी मोडलं आमचं होतं सांभाळायचं, काठी मोडलं ते हाय ते मुलीला, एक मुलीला तर नोकरी लावा कोण तर. कलेक्टर साहेबांना एवढं विनंती करा आमचं माग. हेच मग दुसरं मागे पुन्हा हे व्हावं, वर्ष व्हावं आमचं घराचं.
अजून दुसरी मागणी काय?
दुसरं का मागत नाही आम्ही, एवढंच पाहिजे आम्हाला पहिलं तर यासाठी व्हावं बघा.
किती दिवस झालं तुम्ही आज इथे उपोषणाला बसला?
3 दिवस झाला आज.
तिसरा दिवस आहे.
हा, तिसरा दिवस आहे.
तिकडे कुणी आलं का नाही तुमच्याकडे?
कोण चाललं नाही ते अजून बी आमच्याकडे.
अजून काय सांगा? कुठून बघा, इथं उपोषण करते त्या मुलाचे आई होती, वडील होते आपल्यासोबत. आपण त्यांचे मागण्या काय आहेत ते जाणून घेतलेल्या आहेत. 6 महिन्या अगोदर त्यांच्या मुलाचं असं त्यांनी सांगितलेलं आपल्याला, एक मर्डर झाला असं त्यांनी सांगितलं आपल्याला त्यांच्या 6 महिन्याच्या अगोदर. त्याची पण बातमी माझ्या वडिलांनी तुम्हाला दाखवली होती. त्यांची सहित बातमी त्यांच्या घरी जाऊन त्यांची तिथली परिस्थिती, तिथली काय आहे, तिथली परिस्थिती वगैरे सगळी दाखवली होती माझ्या वडिलांनी. पर त्यांचं सहित आज निधन झालेलं आहे. त्यांचं निधन होऊन मागल्या 40 दिवसाच्या पूर्वी त्यांचं निधन झालं. आता मी तुम्हाला त्यांची बातमी त्यांची मुलाखत दाखवली मी तुम्हाला. त्यांच्या मागण्या काय काय आहेत मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. नाही काय वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन साहिल शेख सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.